नमस्कार फ्रेंड्स, Marathi serial act मी तुम्हा सर्वांचं स्वागत करते. muramba या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत. इकडे आता जान्हवी घाबरलेली असते. रमा तिला काही करणार नाही ना? इकडे तिकडे बघत ती आतमध्ये प्रवेश करते. तेवढ्यातच पुढून रमा येते. रमा म्हणत असते, झाल्या काड्या करून? जान्हवी म्हणते, काय काड्या? रमा म्हणते, तुम्ही आतापर्यंत मला त्रास दिला, पण यावेळेला तुम्ही माझ्या नवऱ्याला त्रास द्यायला गेलात. तुम्हाला माहीत आहे का, सार्वजनिक स्थळावरती गेल्यानंतर आपली बादली रिकामी ठेवायची नाही, हे मला चांगलंच माहीत आहे. त्यासाठी भांडायला लागलं तरी चालेल, कारण आपल्या कुटुंबाला पाणी मिळायला लागतं. जान्हवी म्हणत असते, काय बडबडतेस तू, तुला काय बोलायचंय? रमा म्हणते, मी तुमच्याबरोबर जे वागत आहे ना ती खूप कमी आहे. ती जान्हवीला धमकी देत एक एक पाऊल पुढे टाकत येते. जान्हवी पायरीच्या एका टोकाला येते आणि खाली पडणार तेवढ्यातच रमा तिला सावरते. ज्यावेळेला पावले एक एक पुढे पडतात ना त्यावेळेला आपण तोल जाऊन तोंडावरती पडतो. लक्षात ठेवा, माझ्या नवऱ्याच्या जीवाशी खेळला तर काय होईल ते. त्यावर जान्हवी म्हणत असते, काय ग, काय करशील? रमा म्हणत असते, माझ्या बाबांनी नाव माझं जपून ठेवलं होतं. ते मला म्हणले होते, तुझ्याशी जे सरळ वागतील त्यांच्यासाठी तुझं नाव सरळ आहे, जे तुझ्यासाठी वाईट कृत्य करतील त्यांच्या नावाचा अर्थ उलटा आहे. जान्हवी म्हणते, काय? रमा म्हणते, हो, तुमच्यासाठी माझ्या नावाचा अर्थ उलटा होईल, तुम्ही असंच वागत राहिला तर. जान्हवी म्हणते, मार, तू मला मारणार आहेस? रमा म्हणत असते, मारणार नाही, पण पुन्हा असं वागला ना तर पाटावरवंट्यावरती चेचून तुमची चटणी करेल. ही प्रेमाने दिलेली रमाची धमकी समजा. अशी रमा ही आता फुल फॉर्म मध्ये जान्हवीला धमकी देत असते. जान्हवीला काही कळायच्या आत रमा आता तिथून निघून जाते. जान्हवी आता विचार करू लागते, ही रमा, ही रमा मला धमकी देणार असं म्हणून आता जान्हवी खूप चिडलेली असते. तर इकडे आता अक्षय आणि सीमा भोगीची तयारी करत असतात. खूप सारी तयारी बघून आजी म्हणत असतात, हेच एवढं सगळं आपण एवढा सगळा घाट घालत नाही. अक्षय म्हणतो, जो न खाई भोगी तो सदा राही रोगी. त्यावर आद्या म्हणते, वा दादा क्या कमाल आहे. अक्षय म्हणत असतो, अगदी भोगी म्हणजे आपण शेतकरी मित्राला एक ट्रिब्यूट दिल्यासारखं असतो. शेतकरी मित्र एवढा शेतामध्ये काम करतो, पीक पिकवतो, ते लोक शेतामध्ये हुरडा पार्टी करतात, आनंदाने नाच करतात, त्यांच्यासाठी आपण त्यांना ॲप्रिशिएट करण्यासाठी एवढं सगळं करायचं असं म्हणत अक्षय आता भोगीचं महत्त्व सांगत असतो. आजी म्हणते की रमा आल्यापासून आपल्या घरामध्ये असे सण होतात, नाहीतर आपल्याला माहीत सुद्धा नव्हतं. अक्षय म्हणत असतो, हो आपण क्रिसमस साजरा करतो ना, हॅपी न्यू इयर साजरा करतो, बरोबर ना, मग हा सण साजरा केला तर काय होणार आहे असं म्हणत तो आजी आईचं बोलणं आता खोडून काढतो आणि आजी म्हणत असते, let's enjoy.
आजी म्हणत असते, ठीक आहे, तुम्हाला साजरा करायचा आहे तर करा, पण जे काही चूल हे काय वगैरे पेटवत आहात ना ते जरा सांभाळून करा, जीवाशी काही खेळ नको, असं म्हणून आजी आई सगळ्या इन्स्ट्रक्शन देते. तर इकडे आता रेवा विचार करत असते, मी या प्लॅनमध्ये नाही तर मला काहीतरी ड्रामा केलाच पाहिजे, नाहीतर घरच्यांना संशय येईल, असं म्हणून आता इकडे रेवाचा प्लॅन सुरू होतो. तर इकडे रमा ही मंगलाचा फोन येतो आणि ती जोरात ओरडून सांगत असते, अगं रमे घरी येतेस ना, संध्याकाळी घरी ये, मी मस्तपैकी हलव्याचे दागिने केले आहेत आणि बायकांना आमंत्रण सुद्धा दिलेलं आहे. रमा म्हणत असते, हो माझी पहिली संक्रांत आहे आणि मी येणार आहे. तेवढ्यातच सीमा तिथे येते. सीमा म्हणत असते, हो जा तू, अख्ख्या चाळीला ऐकायला गेलेलं असेल. आईयाची आता इकडे विचार करत असते की मी तुला तर कायमचीच पाठवणार आहे, ह्या संक्रांतीला कशी जाते तेच बघ आता. तर इकडे आता रेवा ही चक्कर येऊन पडल्याचं नाटक करत असते. तेवढ्यातच तिकडून आबीची कार येते. आबी कार थांबवतो आणि म्हणतो, रेवा तू, आणि तिच्या तोंडावरती पाणी मारतो. रेवा आता उठते आणि म्हणते, मी इकडे कशी आली मलाच माहित नाही, डोळ्यासमोर अंधारी आली आणि मी ते चक्कर येऊन पडले. अभि म्हणतो, चल उठ, कारमध्ये बस, आणि तो तिला कारमध्ये बसवतो आणि घरी घेऊन येतो. तर इकडे आता आई आजीचं प्लॅनिंग चालू असतं आणि आई आजी म्हणत असते, ह्या रमाला तर मला कायमचंच माहेरी पाठवायचं आहे, खूप ओव्हर स्मार्टपणा करते. तेवढ्यातच तिथे जान्हवी येते आणि जान्हवी म्हणत असते, आई आजी ह्या रमाचं तर खूपच चाललेलं आहे, मला येऊन धमकी देते. आई आजी म्हणत असतात, काय धमकी दिली तुला? त्यावर जान्हवी म्हणत असते की अशी म्हणते की माझ्या नावाचा अर्थ तुम्ही उलटा घ्यायला, तुम्हाला मी मागे पुढे पाहणार नाही. आई आजी म्हणत असतात, मार, आणि पुढे ती जान्हवी गोळ्यांचं सांगणार. तेवढ्यातच तिथे आनंद येतो आणि म्हणतो, इकडे ये जान्हवी, मला तुझ्यासोबत बोलायचं आहे, असं म्हणून तो आता जान्हवीला तिथून घेऊन जातो. इकडे आई आजी विचार करत असतात की ह्या रमाचं काहीतरी केलंच पाहिजे, नाहीतर तिच्या नावाचा उलटा अर्थ ती माझ्यावर सुद्धा करायला कमी करणार नाही. तर इकडे आता सगळीकडे भोगीची तयारी चालू असते. अभि बाहेर आल्यावरती तिथे रमा येते आणि रमा रेवाला बघते आणि म्हणते, काय झालं रमा तुला? रेवा म्हणते, काय झालं काहीच कळलं नाही, अचानक चक्कर आली. अभि तिला म्हणतो, तिला आत घेऊन घरात जा. तेवढ्यातच आता तिथे अक्षय येतो आणि अक्षय विचारत असतो, काय झालं अभि हिला? तो म्हणतो की माहित नाही, माझ्या कारच्या पुढे चक्कर येऊन आधीच पडलेली होती. अक्षय म्हणत असतो, जरा जपून हा, ही काही सुद्धा प्लॅनिंग करते. अक्षय अभिला सावध करतो. तर इकडे आता आनंद जान्हवीला म्हणत असतो की तू मूर्ख आहेस का, काय सांगायला निघाली होतीस? अगं आजी आईचा जीव आहे अक्षय आणि तिनं तुला सोडलं नसतं, त्याला काही झालं असतं तर. जान्हवी म्हणत असते, खरंच की रे, माझ्या लक्षातच नाही आलं. आता आनंदनं जान्हवीला सावध केलेलं असतं. तर इकडे आता भोगीसाठी सगळेजण छान जमा झालेले असतात आणि रमा ही एकत्र बसून तयारी करत असते. आत्या म्हणते, वा वहिनी, तुला तर भोगीच्या भाजीची रेसिपी तोंडपाठ आहे. रमा म्हणते, मला सगळ्याच रेसिपी अशा तोंडपाठ आहेत, तोंडपाठ.
अभि आता म्हणत असतो, ज्या पद्धतीने अक्षयला कविता पाठ आहेत तशा पद्धतीने का? रमा म्हणते कविता असं म्हणत असतानाच तिथे एक रेवा येते. रेवा रमाला म्हणत असते, अगं रमा माझी तब्येत जरा बरी नाही त्यामुळे मी झोपते. जान्हवी म्हणत असते, रेवा एकी एन्जॉय करू. त्यावर आता रेवा म्हणत असते, माझी तरी इच्छा आहे पण नको, मी जरा झोपते. असं म्हणून रेवा आता तिकडून निघून जाते आणि रमा इथे थोडीशी रागवलेली असते. तिला कोणतीही कविता अक्षयने ऐकवलेली नसते याचं तिला दुःख असतं. आता अभि म्हणत असतो, वहिनी बस की. आता ती चिडते आणि एका बाजूला जाते. अक्षय आता तिला मनवण्यासाठी तिच्या मागे जातो. तोपर्यंत सीमा म्हणते, चला चला या दोघांचं चालू दे, तोपर्यंत आपण आतमध्ये जाऊया. तोपर्यंत सीमा आता सगळ्यांना घेऊन आतमध्ये निघते. लॉनमध्ये फक्त आता अक्षय आणि रमाच असतात. रमा आता इथे रागवलेली असते. अक्षय म्हणत असतो, काय झालं आहे तुला, अशी का रागवली आहेस? नक्की रागवली आहेस की लाजतेस, बोल की. त्यावर रमा म्हणत असते की नवऱ्याचं बायकोला आणि बायकोचं नवऱ्याला सगळं माहीत पाहिजे, तुम्ही मला कविता का नाही ऐकवली? त्यावर अक्षय म्हणतो, तू लाजतेस ना म्हणून नाही ऐकवली. आता असं म्हणून अक्षय रमाला कविता ऐकवायला चालू करतो. अक्षय सुरेश भट यांची कविता म्हणतो, तुझं असं अचानक लाजणे बरे नाही, चेहरा गुलाबाने झाकणे बरे नाही, जे दिले होते माझे ओठ तुला तेच ओठ माझे, जुने असे बरे टाळणे बरे नाही, सोड मोह सारा आणि स्वतःला आज स्वप्नात ठेवणे बरे नाही, कालचा तुझा आणि माझा चंद्र आहे वेगळा, लाजून असे वागणे आज बरे नाही. असा अक्षय खूप छान कविता ही आता रमाला ऐकवत असतो. रमा सुद्धा अगदी छान वातावरणामध्ये हे सगळं एन्जॉय करत असते. रमा आणि अक्षय आता दोघे जणच भोगीच्या तिथे एन्जॉय करत असतात. सीमा सगळ्यांना आतमध्ये घेऊन गेलेली असते. अक्षय आणि रमा हे एकमेकांकडे बघतच असतात. पुढील भाग थोड्याच वेळात आपल्या चॅनलवरती अपलोड होईल. असेच मालिकेंचे अपडेट जाणून घ्यायचे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा.